मित्रांनो, रेशन कार्डवर आता पैसे मिळणार. राज्यातील शेतकरी 14 जिल्ह्यांमधील केशरी शिधापत्रिकाधारकांना शेतकऱ्यांसाठी एक मोठी आणि दिलासादायक बातमी आहे. शासनाने या शेतकऱ्यांना आता अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम देण्याचा निर्णय घेतला असून यासाठी 45 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. यामुळे हजारो शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत मिळणार आहे. हा निर्णय छत्रपती संभाजीनगर आणि अमरावती विभागातील सर्व जिल्ह्यांसाठी तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यासाठी आहे. हे सर्व जिल्हे शेतकरी आत्महत्याग्रस्त म्हणून ओळखले जातात. या 14 जिल्ह्यांमधील ज्या शेतकऱ्यांकडे राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत समाविष्ट नसलेल्या APL केशरी शिधापत्रिका आहेत, त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना जानेवारी 2023 पासून दरमहा प्रति लाभार्थी 150 रुपये रोख रक्कम दिली जात होती. नंतर 20 जून 2024 रोजीच्या परिपत्रकानुसार या रकमेत वाढ करून ती प्रति लाभार्थी दरमहा 170 करण्यात आली आहे.